अत्यंत समाधानकारक काम चालू आहे. आमचा असा उद्देश आहे की उद्देश आणि उद्दिष्ट सुद्धा की येणाऱ्या पाच तारखेपर्यंत एअरफोर्सचं एक विमान, ज्याला आपण ट्रायल बेस म्हणतो, आपल्याला त्या रनवेवर लँड करायचं आणि त्या कार्यक्रमाला माननीय प्रधानमंत्र्यांचं सुद्धा त्यांच्या उपस्थितीत हा सर्व कार्यक्रम घडवण्याचा आमचा मनोदय आहे. पाच तारखेचा हा कार्यक्रम झाल्यानंतर एअरफोर्सच्या विमानाचं सक्सेसफुल लँडिंग झाल्यानंतर मार्च महिन्यामध्ये डोमेस्टिक एअरपोर्ट चालू करण्याचा आमचा मनोदय आहे. त्यानंतर जूनमध्ये मग पुढील इंटरनॅशनल फ्लाईट्स वगैरे जे ते सुद्धा या रनवेवरून जावेत या पद्धतीचा आमचा सर्व एक प्लॅन आहे. ज्याला गेम चेंजर म्हणतात तो ते काम या नवी मुंबईत होत आहे. अनेक बाबी मी त्या ठिकाणी समजून घेतल्या. त्यामध्ये किती टर्मिनल असणार आहेत, जवळपास चार टर्मिनल आहेत. त्याची कॅपॅसिटी, विमानतळाची कॅपॅसिटी, तिथं लँडिंग होणारे विमा विमानं किती असतील, जवळपास साडेतीनशे विमानं आपण तिथं एक साथ पार्किंग करू शकतो अशी ते कॅपॅसिटीचं ते विमानतळ आहे. आणि म्हणून मेट्रोची कनेक्टिव्हिटी, इव्हन दो बुलेटची बुलेट ट्रेनची सुद्धा कनेक्टिव्हिटी त्याला थोडा तरी कालावधी लागत असेल तर हे सगळ्या कनेक्टिव्हिटी आम्ही एकत्र करण्याचा प्रयत्न केला. कोस्टल रोड आहे, म्हणजे सगळीकडनं सगळ्या चहूबाजूने जरी आला तरी आपल्याला मुंबई विमानतळ हे लवकरात लवकर गाठता यावं हा त्याच्या मागचा प्रयत्न आहे. एका टर्मिनल मधून जरी तुम्ही कोणत्याही जरी टर्मिनल मधून घुसलात तरी तुम्हाला कोणत्याही टर्मिनलला जाता येईल. जसं आपण मुंबईचं विमानतळ पाहतो, टर्मिनल वन, टर्मिनल टू ते अंतर आहे, तर त्याला आपल्याला बाहेरून जावं लागतं, जवळपास पस्तीस मिनिटाचा टाइम कालावधी लागतो. तसं न होता एकाच याच्यातून रूट मधून कोणत्याही टर्मिनल तुम्हाला जायची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. एक चांगलं इंटरनॅशनल लेवलचं विमानतळ मला वाटतं या ठिकाणी सिडकोच्या सर्व सहकार्याने, एम एम आर डीच्या सहकार्याने इथं अस्तित्वात येत आहे. आणि हा खऱ्या अर्थानं विकासाचा मोठा माइलस्टोन ज्याला म्हणता येईल तो या नवी मुंबईमध्ये येतो. म्हणून अपेक्षा आहे पाच तारखेला जर पी एम साहेबांनी जर तारीख दिली तर पाच तारखेला हे आमचं पहिलं एअरफोर्सचं विमान तिथं लँड होईल.
सर
सर, रनवे किती झालेला आहे? किती प्रमाण किती रनवे तयार झालेले आहे सध्या?
रनवेचं काम जवळपास पूर्ण होत आलेलं आहे. बाकी जे काही इतर ज्या काही बाबी आहेत त्या पूर्णत्वाकडे चाललेल्या आहेत, त्याला कालावधी जरूर लागणार आहे. म्हणून मार्चचा जो टाइम दिलेला आहे, मार्च पर्यंत पूर्ण हे उद्दिष्ट आम्हाला पूर्ण करायचं आहे. डोमेस्टिक एअरपोर्ट चालू करण्याच्या तयारीने, पूर्वतयारीने हे आमचं काम त्या स्पीडने चालू आहे. मग पॅसेंजर तुम्हाला मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये इथून.